लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीचा दारुण पराभव झाल्यानंतर आता राज्यात मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चा सुरू झाल्यात. सत्तावीस जूनपासून महाराष्ट्रात पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. महायुती सरकारच्या कार्यकाळात होणारे हे शेवटचे अधिवेशन असल्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. विधानसभा निवडणुकीआधी अनेक आमदारांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी मंत्रिमंडळ विस्ताराच्या काही नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल असं सांगितले जात आहे. याआधी भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटाच्या प्रत्येकी नऊ याप्रमाणे सत्तावीस आमदारांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. राज्यात अजून बारा मंत्रिपद रिक्त असलेले बोलले जात आहे. या बारा मंत्रिपदापैकी सहा भाजपला आणि प्रत्येकी तीन मंत्रिपद शिंदे गट आणि अजित पवार गटाला मिळतील असा अंदाज राजकीय विश्लेषक नोंदवत आहेत. पण या बारा मंत्रिपदावर नेमकी कोणत्या नेत्यांची वर्णी लागू शकते, कोणाला राज्याच्या मंत्रिमंडळात संधी मिळू शकते, पाहू या व्हिडिओ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी संदीप आणि तुम्ही बघत आहात स्मार्ट मराठी. सगळ्यात आधी भाजपमधून कोणत्या नेत्याची मंत्रिपदावर वर्णी लागू शकते ते आपण बघूया. पहिले नाव आहे ते म्हणजे गणेश नाईक. ऐरोली विधानसभेचे आमदार गणेश नाईक मंत्रिपदासाठी इच्छुक असल्याचे बोलले जात आहे. चार टर्म आमदार असलेले गणेश नाईक यांनी राष्ट्रवादीत असताना अनेक मंत्रिपद भूषवली होती, पण महायुती सरकारमध्ये गणेश नाईक यांचा म्हणावा तसा सन्मान झाला नाही नसल्याने बोलले जात आहे. त्यांचे चिरंजीव संजीव नाईक ठाणे लोकसभा लढण्याचे इच्छुक असताना ही जागा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना दिल्यामुळे नाईक समर्थक नाराज झाले होते. नाईकांचा राजकारण संपवण्याचा हा डाव असल्याचं त्यावेळी बोलले गेलं, पण तरी नाईक यांनी महायुतीसाठी लोकसभेला प्रामाणिकपणे काम केलं. त्यामुळेच मंत्रिपद देऊन गणेश नाईक यांचा योग्य तो सन्मान करण्याची आणि कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न महायुतीकडून होऊ शकतो. ठाण्यात या नवी मुंबई परिसरात नाईक यांचा चांगला जनसंपर्क आहे. त्यामुळे विधानसभेला ठाणे आणि नवी मुंबईतल्या जागा जिंकण्यासाठी नाईक यांचे महत्त्व लक्षात घेऊन त्यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकते असे बोलले जाते. भाजपमधून मंत्रिपदावर वर्णी लागू शकतं असं दुसरं नाव म्हणजे पंकजा मुंडे. पंकजा मुंडे दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत झालेल्या पराभवानंतर राजकीय पुनर्वसनच्या प्रतीक्षेत असणाऱ्या पंकजा मुंडेंना यावेळी बीड लोकसभेची उमेदवारी देण्यात आली होती, पण त्यात त्यांचा थोडक्यात पराभव झाला. ओबीसी नेत्या आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या असल्यामुळे पंकजा मुंडे यांना ओबीसी समाजाचा मोठा पाठिंबा आहे. पण आता मुंडे घराण्यातल्या दोन्ही कन्या आमदार व खासदार यापैकी कोणत्याही पदावर नाहीत. त्यामुळे पंकजा मुंडेंना मंत्रिपद देऊन सरकार एका नवीन ओबीसी चेहऱ्याला आपल्या मंत्रिमंडळात समाविष्ट करून घेऊ शकतो. गेल्या पाच वर्षापासून मुंडेंना डावलल्यामुळे ओबीसी समाजामध्ये भाजपबाबत नाराजीचा सूर होता. अनेक वेळी ही नाराजी मुंडे समर्थकाकडून जाहीरपणे व्यक्त केली होती. राज्यभरात मुंडेंना मानणारा मोठा ओबीसी समाज असल्यामुळे विधानसभेला या मतांचा ध्रुवीकरण भाजपासाठी अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देऊन हीच मतं आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न महायुती करू शकते असेही सांगितले जाते.
भाजपकडून मंत्रिपदावर वर्णी लागू शकते असं तिसरे नाव म्हणजे राणा जगजितसिंह पाटील. गेल्या दोन टर्मपासून आमदार असलेले राणा जगजितसिंह पाटील हे मराठा समाजातून येतात. मराठवाड्यातल्या धाराशिवमध्ये राणांचा चांगला जनसंपर्क आहे. या लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यातला मराठा मतदार भाजपपासून दूर गेल्यामुळेच भाजपचा दारुण पराभव झालेला सांगितले जात आहे. त्यामुळे राणा जगजितसिंह पाटील यांना मंत्रिमंडळात घेऊन मराठवाडा आणि मराठा वोट बँकेला न्याय देण्याचा प्रयत्न महायुतीकडून होऊ शकतो. यासोबतच शिवेंद्रराजे भोसले यांचा सुद्धा नंबर भाजपकडून मंत्रिमंडळात लागू शकतो अशी शक्यता आहे. मागील सलग चार टर्म सातारा विधानसभेचे आमदार असणारे शिवेंद्रराजे भोसले हे मराठा चेहरा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असल्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात संधी दिली जाऊ शकते. पश्चिम महाराष्ट्रातही भाजपला या निवडणुकीत मोठी बाजी मारता आलेली नाही. उदयनराजेंच्या रूपात भाजपला साताऱ्याची जागा मिळाली असली तरी त्यांना केंद्रात मंत्रिपद मिळाले नाही. त्यामुळे राज्यात शिवेंद्र राजेंना मंत्रिपद देऊन मराठा आणि छत्रपतींबद्दल आदर असलेले पश्चिम महाराष्ट्रातल्या मतदारांना जवळ आणण्याचा प्रयत्न भाजपाकडून होऊ शकतो. भाजपकडून मंत्रिमंडळावर वर्णी लागू शकते असं पुढचं नाव म्हणजे पंकज भोयर. विद वर्धा विधानसभेचे मागील दोन टर्मपासून आमदार असणारे पंकज भोयर यांचं नाव मंत्रिमंडळाच्या शर्यतीत आहे. पंकज भोयर हे ओबीसी समाजातून येतात. त्यामुळे विदर्भातील ओबीसी समाजाला आपल्या बाजूने वळवण्यासाठी भाजप पंकज भोयर यांना मंत्रिपद करणार असल्याची चर्चा होत आहे. या लोकसभा निवडणुकीत विदर्भात असणाऱ्या दहा लोकसभेच्या जागांपैकी फक्त तीनच जागा महायुती जिंकू शकली. त्यामुळे आगामी विधानसभेला विदर्भातून जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी पंकज भोयर यांची सं यांचे पण मंत्रिपदावर वर्णी लागू शकते. आमदार नितेश राणे यांचे नाव सुद्धा भाजपकडून मंत्रिमंडळाच्या शर्यतीत आहे. या लोकसभा निवडणुकीत कोकणात महायुतीचा परफॉर्मन्स चांगला राहिला आहे. त्यात रत्नागिरी, सिंधुदुर्ग यासारख्या शिवसेनेच्या परंपरात असणारा गड नारायण राणे यांनी भाजपकडे खेचून आणला आणि तो जिंकून सुद्धा दाखवला. राणेंच्या विजयात सिंधुदुर्ग जिल्हा किंगमेकर ठरला. केंद्रीय मंत्रिमंडळात रा नारायण राणे यांना स्थान न मिळाल्यामुळे राज्यात नितेश राणे यांना मंत्रिपद देऊन राणे समर्थकांना खुश करण्याचा प्रयत्न भाजप करू शकते. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी विधानसभेच्या एकूण सहा जागा आहे. त्यामुळे राणेंना मंत्रिपद देऊन कोकणात महायुतीला मोठे यश मिळवून देण्यासाठी नितेश राणेंच्या नावाचा विचार होऊ शकतो असेही बोलले जातात. आता शिंदे गटाकडून मंत्रिपदावर तीन आमदारांची वर्णी लागू शकते असेही बोलले जाते. यात संजय शिरसाट यांचं नाव आघाडीवर असल्याचे कळते. मागील काही दिवसापासून मंत्रिमंडळावर वर्णी लागत नसल्यामुळे संजय शिरसाट हे नाराज असल्याचे बोलले जात होते. त्यामुळे त्यांचं नाव मंत्रिमंडळ विस्तारात असू शकतं. सलग तीन टर्मपासून संभाजीनगर पश्चिमचे आमदार असणारे संजय शिरसाट हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे निकटवर्तीय मानले जातात.
यावेळी संभाजीनगरमधून शिंदे गटाचे संदीपान भुमरे हे खासदार झाले. मराठवाड्यात महायुतीला ही एकमेव जागा जिंकून देण्यात शिरसाट यांची भूमिका महत्त्वाची मानली जाते. त्यामुळेच त्यांची वर्णी मंत्रिमंडळात लागू शकते अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. शिंदे गटाचे भरत गोगावले यांचे नाव सुद्धा मंत्रिमंडळात असण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. रायगडमध्ये शिंदे गटाचे प्रमुख नेतृत्व म्हणून भरत गोगावले यांच्याकडे पाहिले जातात. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर शिंदे गटाचे मुख्य प्रतोद म्हणून भरत गोगावले यांची नियुक्ती झाली होती. पण महा महायुतीचं सरकार सत्तेत आल्यानंतर मंत्रिपद न मिळाल्यामुळे भरत गोगावले शिंदेवर नाराज असल्याची चर्चा झाल्या होत्या. त्यामुळे भरत गोगावले यांना सुद्धा मंत्रिपद देऊन त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न शिंदे गट करू शकतो. शिंदे गटाकडून मंत्रिपदावर वर्णी लागू शकते असं तिसरं नाव म्हणजे आशिष जयस्वाल. जयस्वाल हे मूळ मूळचे शिवसेनेचे, पण त्यांना दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत तिकीट नाकारल्यामुळे त्यांनी अपक्ष निव म्हणून निवडणूक लढवली आणि ते निवडून आले. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यावर त्यांनी शिंदे गटाला पाठिंबा सुद्धा दिला. त्यामुळे पूर्व विदर्भात आपली ताकद राहावी यासाठी शिंदे गट अशी जयस्वाल यांना मंत्रिपद देण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता महायुतीत अजित पवार गटाचे तीन आमदाराची मंत्रिमंडळ विस्तारात वर्णी लागणार असल्याचेही बोलले जात आहे. यात पहिले नाव येते अहमदनगरचे शहराचे आमदार असणारे संग्राम जगताप यांचं. निलेश लंके शरद पवार गटात गेल्यामुळे नगर जिल्ह्यात अजित पवार गटाची ताकद कमी झाली आहे. त्यामुळे आगामी विधानसभेच्या दृष्टीने संग्राम जगताप यांच्यासारखा तरुण चेहरा मंत्रिमंडळ समोर करून नगर जिल्ह्यात आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न अजित पवार गटाकडून होऊ शकते. त्यानंतर पिंपरी विधानसभेचे अजित पवार गटाचे आमदार अण्णा बनसोडे यांना सुद्धा मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. अजित पवारांचे निकटवर्ती म्हणून त्यांची ओळख आहे. पुण्यातील शहरी भागात आगामी विधानसभेच्या दृष्टीने काम करण्यासाठी अण्णा बनसोडे यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकते अशी चर्चा आहे. यानंतर तिसरे नाव म्हणजे शिक्षक आमदार विक्रम काळे यांचे नाव सुद्धा अजित पवार गटाकडून मंत्रिमंडळाच्या शर्यतीत आहे. विक्रम काळे यांना मंत्रिपद देऊन अजित पवार गट मराठवाड्यात आपले अस्तित्व निर्माण करू शकतो असेही बोलले जाते. तर आगामी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार करून महायुती या नेत्यांना मंत्रिपद देऊन खुश करण्याचा प्रयत्न करू शकते असेही सांगितले जाते. तुम्हाला काय वाटतं, मंत्रिमंडळात कोणाची वर्णी लागू शकते? आम्हालाही कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी स्मार्ट मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.